Comedy Bite.
Hello, रोकडा भाई म्हणतात आपल्याला. रोकडा घेतल्याशिवाय कुठलेही काम करत नाही आपण. गपचूप रोकडा दे, नाहीतर तिथेच तोकडा करीन तुला.
पाय लागू रोकड्या भाई.
कोण रे तू? दमडीचा तू इथे काय करतोस?
अरे दादा, काय सांगू तुम्हाला भाई, अहो जेव्हापासून आमच्या ते दिरक्या भाई जेलमध्ये गेल्यात ना, तेव्हापासून धंद्याची वाट लागली आहे. खायचे पिचे वांदे झालेत आमचे. आणि आता जोपर्यंत ते परत येत नाही तोपर्यंत तुम्हीच आमच्या आधार आहात.
गब्बस रे, किती ओरडतोस? आत्ता ओरडला ना 6च्या 6 गोळ्या सगळ्या गळ्यात घालेन.
अरे भाई भाई भाई, मला गोळ्यांची अलर्जी आहे भाई, गोळ्यांची अलर्जी आहे, नको.
अरे हे काय वोट करायला गेला होतास काय?
हो हो भाई हो.
काय 3-4 वोट एकदाच केली की काय?
का भाई?
मग एवढी मोठी लाईन?
अरे त्याचं काय झालं भाई, अहो मी जेव्हा वोट टाकायला गेलो तेव्हा तिकडे एक बाई बसली होती. ती बोलली बोट दे. मी बोललो मी बोट नाही, मी वोट द्यायला आलोय. ती बोलली शाई लावायला बोट दे. मी शाई लावायला बोट दिला. तिने शाई लावायला सुरुवात केली. ती माझ्याकडे बघते, मी तिच्याकडे बघतो. ती माझ्याकडे बघते, मी तिच्याकडे बघतो. मी बोललो बाई थांब, लाईन बोटावरती मारायची आहे, माझ्यावरती नाही. मग तेव्हा ती कुठे थांबली, नाहीतर ती लाईन आहे ना खांद्यापर्यंत गेली असती आणि लोकांना वाटलं असतं की मी मुंग्यांसाठी रोड बनवलाय.
अरे ते सोड, पण तू इथं काय करतोस?
भाई मी तुमची मदत करायला आलो भाई.
मदत माझी?
हा.
मला कुणाची मदतीची गरज नाही आहे, मी मस्त आहे.
काय मस्त आहे भाई. अहो पूर्ण धंदा तुमचा लॉस मध्ये चाललाय.
कसं काय?
अहो मला सांगा, गेल्या वर्षी किडनॅप करून तुम्ही किती पैसे कमवले होते
150 करोड,
आणि ह्या वर्षी किती कमवले?
20 करोड,
130 करोडचा लॉस. हा मला सांगा, गेल्या वर्षी सोनं तुम्ही किती किलो कमवलं होतं
225 किलो,
आणि ह्या वर्षी किती कमवलं?
45 किलो,
180 किलोचा लॉस. मला सांगा, गेल्या वर्षी तुमच्याकडे किती रेंज रोवर गाड्या होत्या
4,
आणि यंदाच्या वर्षी किती आहे?
एक एक एका गाडीत 4 शार्प शूटर यायचे, आता एक शार्प शूटर सुद्धा रेंज मध्ये नाहीये तुमच्या.
हा रे, धंद्यात भरपूर लॉस झालाय.
हा भाई, म्हणून मी तुमची मदत करायला आलो आहे.
माझी मदत? हा, म्हणजे माझे अकाउंट तू बघणार?
हा भाई आहे की चोचे?
ए
भाई, म्हणजे मी अकाउंट नाही बघणार भाई, ते आपल्या जमणार नाही भाई. आपण आपल्या पंटरना ना काहीतरी उत्साह द्यायला लागेल, म्हणून ते जास्त जोराने काम करतील आणि म्हणून त्याच्यासाठी माझ्याकडे एक आयडिया आहे भाई.
आयडिया? कुठली आयडिया?
भाई भाई अवॉर्ड शो.
एडाबिडा झालास की काय? भाई भाई अवॉर्ड शो ठेवायचा, नंतर दीडच्या दादासारखा मला पण जेलमध्ये पाठवायचा प्लॅन आहे वाटतो तुझा.
हो भाई, नाही नाही भाई. अरे भाई, आपण जर award show ठेवला ना की आपले जे पंटर आहेत ते 100% काम करतील आणि 100% आपला धंदा हा मोठा होईल.
हे मला पटत नाहीये.
अरे भाई विचार करा, भाई विचार करा. अरे भाई, असे आपले सर्व पंटर बसलेले असतील, त्यांच्या बाजूला त्यांच्या बायका बसलेल्या असतील, जया, सुषमा, हेमा, विमला, भाई म्हणजे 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 वहिनी वहिनी लोक बसलेले असतील, अशी भरपूर गर्दी झालेली असेल भाई, आणि सर्वजण तुमच्यासाठी टाळ्या वाजवणार.
ए
दिरक्या भाई प्रेझेन्स भाई भाई अवॉर्ड शो. आणि हा पहिला award,
हा घ्या,
हा तिकडचा award, हा इथला award, हा ह्यांचा award.
हा घ्या, हा घ्या, हा घ्या. ए पोलीस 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 पोलीस.
या भाई आहे की चोचे आहे.
ए
अरे भाई, माझ्या मोबाईलची रिंगटोन आहे भाई.
पहिले ती बदल.
बदलतो भाई, बदलतो. <laughs> मग काय ठरलं भाई?
हा आपण करूया, पण हा award कुणाला आणि कसा द्यायचा?
अरे भाई <laughs> मैं हूं ना, मी आहे भाई, मी सर्व ठरवलंय. पहिला award भाई द्यायचा आपण, तो म्हणजे चुना award.
काय पानवाल्याला award द्यायचा?
अरे भाई, पानवाल्याला award नाही द्यायचा, जो लोकांना चुना लावून पैसा कमावतो ना त्या पंटरला award द्यायचा भाई.
हा, म्हणजे घराला चुना लावतो त्याला award द्यायचा.
हा भाई आहे की चोच आहे.
ए
अरे भाई भाई award त्याला द्यायचा जो लोकांना फसवून पैसे कमावतो, म्हणजे चुना लावून, त्याला award द्यायचा भाई.
हा, हा award अब्बू लपेटाला द्यायचा.
अबुला पेटाला? पण का?
अरे जाम चुना लावतो.
काय सांगताय?
आजी मेली म्हणून माझ्याकडून तीनदा पैसे घेऊन गेला.
काय? आणि तुम्ही दिले?
हो.
तुम्ही भाई नाही, तुम्ही
ए, मी चोचाच आहे, पुढे बोल.
तुम्ही चोचा पण नाही, तुम्ही चू म्हणजे भाई चुकीच्या माणसाला award देताय.
ए, चुकीच्या नाही, बरोबर माणसाला award देतो. आपण पहिले त्याला award द्यायचा, नंतर 10 लाख रुपये द्यायचे, मग ते 10 लाख रुपये रिटर्न घ्यायचे, मग आपली वसुली बरोबर होईल.
वा भाई वा, काय भंगार आयडिया आहे, भारी आयडिया आहे, भारी आयडिया आहे भाई.
ए,
हा दुसरा award आहे भाई, हात चालाकी award. भाई हात चालाकी award.
हात चालकी म्हणजे?
म्हणजे भाई जो पंटर आपल्या हातगुणांनी लोकांची पाकिट, लोकांच्या घड्याळ, अंगठ्या चोरतो त्याला आपण हा award द्यायचा भाई.
हा हा award आपण रफ्फू राजाला देऊ.
रफुराजाला पण का?
कारण माझ्याच बायकोच्या अंगठ्या ढापून मलाच रिटर्न करून मला बोलतोय की हा चोरीचा माल आहे.
काय सांगता भाई?
हो, म्हणून हा award रफू राजालाच देऊ.
ठीक आहे भाई, दिला. नंतरचा award आहे भाई सुपारी award.
म्हणजे?
सुपारी award म्हणजे भाई आपण आपल्या पंटरला सुपारी द्यायची.
हा, सुपारी द्यायची, नंतर तो पान मागेल, चुना मागेल, तंबाखू मागेल.
हा भाई आहे की चोचा आहे?
ए,
म्हणजे भाई सुपारी द्यायची म्हणजे जो आपल्याला नडतो, आपल्या धंद्याला हानिकारक आहे ना, अशा माणसाला टपकवायची सुपारी आपण आपल्या पंटरला द्यायची आणि त्याने जर ती सुपारी वाजवली की समजायचं की award त्याचा.
हा हा award लल्लन छनछनलाच देऊ.
का का?
त्यांनी फक्त सुपाऱ्या वाजवल्या नाहीत तर भल्या भल्यांच्या सुपाऱ्या तोडल्या आहेत.
हा भाई चल, आपण त्याला award देऊयाच भाई. तर नंतरचा award आहे भाई हेराफेरी award.
हेराफेरी award?
हा भाई.
हा, म्हणजे अक्षय कुमार, सुनील शेट्टी, परेश रावल ह्यांना द्यायचा award का?
भाई यांना award नाही द्यायचा.
मग डायरेक्टरला द्यायचा? ह्याने तर दोनच पिक्चर काढल्यात, तिसरा कधी येणार?
तुम्हाला काय त्याच्या ओपनिंगला जायचं आहे?
अरे बोलवतील का ते?
हा भाई आहे की चोचे?
ए,
म्हणजे भाई हेराफेरी award म्हणजे भाई ज्याने इकडचा माल तिकडे करून कमीत कमी टायमामध्ये जास्तीत जास्त पैसे कमवले आहेत ना, आणि ज्याला कधीच कधीच म्हणजे कधीच पोलिसांनी पकडलं नाही, अशा माणसाला award द्यायचा भाई.
हा हा award आपण पप्पू कान्याला देऊ.
पप्पू काण्याला? हो भाई देऊ, पण आहे कुठे सध्या तो?
हा, जेलमध्ये.
जेलमध्ये आहे? हा भाई नाही, हा चोच्याच आहे.
ए,
म्हणजे भाई भाई आपण दुसऱ्या award कडे जाऊया, हा नंतर बघू.
हा हा,
हा तर नंतरचा award आहे भाई तिजोरी award.
तिजोरी award?
हा भाई.
तिजोरीला award द्यायचा?
अरे भाई, तिजोरीला award नाही द्यायचा. ज्या पंटरने तिजोरा तोडून जास्तीत जास्त पैसा कमवला असेल ना, त्याला award द्यायचा भाई.
नाही नाही नाही, हा award कॅन्सल करावा लागेल.
का भाई?
अरे 2 वर्षात एकाने सुद्धा तिजोरी काय पेटलं पण फोडलं नाही.
अरे भाई, मग हा, मग आपण एक काम करू, आपण स्टेजवरती तिजोरी ठेवूया.
हा हा, पण का?
भाई, आपण एका पंटरला सांगायचं की जा आणि तिजोरी उघड. त्याने जर तिजोरी उघडली तर त्याला 10 लाख रुपये द्यायचे,
हा हा, पण नाही उघडली तर?
त्याच्याकडनं 10 लाख रुपये घ्यायचे.
हा हा, ठीक आहे, चालेल. मस्त मस्त.
हा भाई, नंतरचा award आहे भाई, शार्प शूटर award.
हा हा award कुणाला द्यायचा?
भाई, हा award भाई मला.
ए थांब. हॅलो,
कोणाचा फोन आहे भाई?
मेवना आहे.
हा,
हा award आपण मेवण्याला देऊ.
काय त्याचे दोन डोळे वाकडे आहेत, त्याला तुम्ही शार्प शूटर award देणार?
त्याचा नेम चांगला आहे.
काय कुठे चांगला आहे? हो, त्या दिवशी मी त्याच्यासमोर बिअरची बाटली ठेवली आणि सांगितलं बाटली फोड.
मग
मग काय, त्याने घेतला निशाणा आणि फोडली बाटली.
बघितलंस, त्याने बाटली फोडली.
बाटली फोडली, पण समोरची बाटली नाही, मागे जिन्ना दारू पित होता त्याच्या हातातली बाटली फोडली त्याने.
काही असो, हा award माझ्या मेवण्यालाच देणार.
हा हा हा, नेपोटिझम म्हणजे आता इथे पण award विकले जाणार.
हो, काही असो, विकत घेऊ, पण हा award माझ्या मेवण्यालाच जाणार.
मी असं होऊ देणार नाही,
हे असंच होणार,
मी तसं पण होऊ देणार नाही.
हे तसंही होणार.
मी award शो बंद करणार.
ए
हे काय भाई,
ए, फोन चालूच होता, हे सर्व माझ्या मेवण्याने ऐकलं.
काय बोलतो? अरे अरे भाई, मग आता
आता काय नाही, आता सर्व काय.
आई, अरे भाई, भाई रोकड्या भाई, रोकड्या भाई, रोकड्या भाई, अरे रोकड्या भाई, अरे लोकांना माहिती पडलं ना की एका गोळीत रोकड्या भाई ठार झाला तर तुमची काय इज्जत राहतील? लोक तुम्हाला बोगस भाई, फुकट्या भाई, अरे लुच्चा भाई आणि लव.
ए चुप ना.
अरे भाई, तुम्ही जिवंत आहेत, जिवंत आहेत भाई.
अरे मी मरण्याचं नाटक करतोय.
हा,
अरे माझ्या मेवण्याचं काही नेम नाही आणि तुझं काही खरं नाही. मला गोळी लागली तर?
अरे मग आता बाई कशाला लोळता, पळा.
अरे मला नाही, तुला मारणार आहे तो, तू पळ.
काय? अरे अरे भाई, अरे.
तर भावांनो, तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर मग लाईक करा, शेअर करा न खाली जे लाल कलरचं सबस्क्राईब बटन दिसतंय ना ते दाबा न बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे जर आम्ही व्हिडिओ टाकली की लगेच तुम्हाला ती तुमच्या मोबाईलमध्ये मिळेल. मग आता काय, स्वतःची काळजी घ्या, कळलं ते बीजा व्हिडिओ येवाच्यान, मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.